जय शिवराय मित्रांनो, जय जवान, जय किसान, जय भारत. मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमच्यासाठी आज पावरट्रॅक दोन हजार अकराचा पॉवर स्टिअरिंग हा ट्रॅक्टर घेऊन आलेला आहे. हा ही ट्रॅक्टर शेतकऱ्याचा आहे मित्रांनो. ट्रॅक्टरचे कंडिशन बघू शकता. पुढचे टायर्स पहा ट्रॅक्टरचे कशा कंडिशनमध्ये आहे. त्याचबरोबर ट्रॅक्टरचे पाठीमागचे टायर पहा मित्रांनो, कशा कंडिशनमध्ये आहे. दोन हजार अकराचा ट्रॅक्टर आहे, चव्वेचाळीस पंचावन्न पावरट्रॅक. ट्रॅक्टरचे तास झालेले आहे पाच हजार तास आणि ट्रॅक्टरची प्राइस दिलेली आहे फक्त तीन लाख दहा हजार. निगोशिएबल प्राइस आहे मित्रांनो. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि ट्रॅक्टर घेऊन जावा. ट्रॅक्टरला वेट वगैरे दिलेले आहे. ट्रॅक्टरची पाठीमागची टायर कंडिशन चांगली आहे, पुढच्या टायरची कंडिशन चांगली आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही प्रकारचा मेंटेनन्स नाही. अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. एम एच सोळा पासिंग आहे. पेपर क्लिअर आहे सगळे ट्रॅक्टरचे. दोन हजार अकराचा पॉवर स्टिअरिंग हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. नक्की कॉल करा आणि नेक्स्ट व्हिडिओ बघत जावा मित्रांनो. धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब करा.